नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतमाता महिला प्रभागसंघ गोलटगाव यांची वार्षिक सर्वसाधारण सभा दुधड उत्साहात पार पडली. गोलटगाव, तालुका छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील भारतमाता महिला प्रभागसंघ यांची वार्षिक सर्वसाधारण सभा आज मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या सभेला छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित सर यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांनी आपल्या भाषणात वार्षिक सर्वसाधारण सभेचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक श्री अशोक सिरसे सर यांनी उमेद अभियान त्रिस्तरीय संस्था व त्यांच्या बैठकीचे महत्त्वाविषयी माहिती दिली, तर जिल्हा अभियान व्यवस्थापक श्री विक्रम सरगर सर यांनी लखपती दिदी संकल्पनेवर व उपजीविका वाढीवर मार्गदर्शन केले. बैठकीला जिल्हा पशुधन विकास अधिकारी श्री फुनसे sir, D M F I Shrimati Khotkar madam, D M I B C B Shri Bibhishan Bhoite sir, B M M Krishna Bansode sir, B M Archana Dhale madam, Vikas Jadhav यांचीही उपस्थिती होती. बैठकीला छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील प्रभाग समन्वयक परमेश्वर देवकाते sir, Narayan Ghangaon sir, Nitin Sarode sir, Mayur Pawar sir व सौरव कदम सर उपस्थित होते. ग्रामपंचायत स्तरावरून दुधड ग्रामपंचायतीचे सरपंच गंगासागर चौधरी, उपसरपंच बळीराम बोर्डे व गावातील ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्यासोबत गोलटगाव सरपंच सचिन लाळे आणि कारोळ सरपंच मीना राजळे व विविध गावातील ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात दुधड ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी संतोष मरमटे यांनी गावाच्या विकासकामांची माहिती दिली. तसेच मागील तीन वर्षांत दुधड ग्रामपंचायतीला मिळालेल्या विविध पुरस्कारांविषयी सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. बैठकीचे सूत्रसंचालन रुक्मिणी बोर्डे व अलका चोपडे यांनी केले. स्वागतगीत योगिता वाघ, जयश्री इंगळे यांनी गायले. प्रास्ताविक आणि आर्थिक ताळेबंद सादरीकरण नकुल जगताप यांनी केले. यावेळी त्यांनी सांगितले की गोलटगाव जिल्हा परिषद प्रभागामध्ये एकूण सोळा ग्रामसंघ आणि दोनशे सत्तावन्न महिला बचत गट कार्यरत आहेत. तसेच प्रभागाला मिळालेल्या वेगवेगळ्या निधींचा आढावा त्यांनी दिला आणि मागील आर्थिक वर्षात प्रभागात एकूण तेराशे चौसष्ट लखपती दिदी तयार झाल्याची माहिती दिली. याप्रसंगी संघाच्या सदस्यांनी आपली मते व्यक्त केली. प्रियंका सपकाळ, जयश्री वाघ, शकुंतला बोर्डे व शकुंतला नारळे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी नेहा गायके यांनी उपस्थितांचे आभार मानले. या बैठकीला एकूण एकवीस गावांतील दोनशे सदुसष्ट स्वयंसहायता समूहांमधील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती, ज्यामुळे कार्यक्रमाला प्रेरणादायी स्वरूप लाभले. उपस्थित मान्यवरांनी प्रभागसंघातील सर्व सदस्यांचे कार्य गौरवले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.